नमस्कार मित्रांनो, तर आज भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढायला वेळ मिळाला नाही, आज व्हिडिओ काढतोय. तर रियांश आमचा आज खूप जिद्दीपणा करतोय, शाळेत जात नाही आणि अभ्यास पण करत नाही आणि दिवसांदिवस नुसतं शेजारच्या मुलासोबत वाया गेलेला आहे. तर तुम्ही त्याच्यावर काय सांगणार, मला 2 मिनिट सांगा तुम्ही. हे बाबा, ऐकत नाही, नुसतं वाया झाला बाबा, वाया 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 चालला. आणि रियांश बिलकुल अभ्यास करत नाही. त्याच्यावर अभ्यास करणार आणि काय मुलाला कसं शिक्षण द्यावं ते तुम्हीच आम्हाला सांगा मित्रांनो. आम्ही तो कंटाळलो त्याला. हे बघा, हे बघा, हे बघा, तो ऐकत नाही. तेव्हा बघा, ऐकत नाही मित्रांनो, काय करायचं तेच कळत नाही, बिलकुल नाही कळत. कंटाळलो त्याला. मम्मी मारू मारू तो कंटाळून गेलो, बिलकुल अभ्यास करत नाही. बघा नुसतं.